नमस्कार. तर आपल्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आता आपण आज एक इम्पॉर्टंट टॉपिक मागणार आहोत मित्रांनो, कारण की कापूस लागवड किंवा सीझन जवळ आला आहे मित्रांनो. आता जवळजवळ बघितलं तर आज 20 एप्रिल आणि जवळजवळ 1.5 महिन्यावरतीच आपले सीझन सुरू होणार आहे. सीझन सुरू होणार म्हणजे काय, पाऊस काळ सुरू होणार आहे. पाऊस 7 जूनला पडणार आहे आणि 100% ह्या वर्षी म्हणतात की पाऊस काळ जास्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण लवकर लवकर व्हिडिओला सुरुवात केली हेच कारण आहे की शेतकऱ्यांना सगळ्या गोष्टी आधीच पोहोचाव्यात, आधीच सगळ्यांना माहिती व्हावं. तर मित्रांनो आज आपण बघणार आहोत कापूस लागवड. कापूस लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे, कशा प्रकारे केली पाहिजे, अंतर किती ठेवलं पाहिजे मित्रांनो, आणि तुमचं गेल्या वर्षीचं ॲव्हरेज किती होतं आणि ह्या वर्षी तुमचं ॲव्हरेज किती होणार आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो शेतकरी काही चुका करतात, ठीक आहे. आता शेतकरी मित्रांनो काही चुका करतात, ते कोणत्या चुका करतात आणि कोणत्या चुका केल्या नाही पाहिजे हे तुम्हाला मी आज व्हिडिओ सांगणार आहे. व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे, शेवटपर्यंत बघा. मी आता पण सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे मित्रांनो. कापूस लागवड करताना पहिलं जे काय करायचं मित्रांनो तुम्हाला, ठीक आहे, तुम्हाला जर कापूस लागवड करताना तुम्हाला पहिलं काय करायचं, तुमच्या ज्या जुन्या सारख्या असतील किंवा जुन्या तुमच्या सरकींची किंवा कपाशीची झाडं असतील, तुम्हाला काय करायची ह्या महिन्याच्या एंडिंग पोत, ठीक आहे, कपाशी लागवडची ह्या महिन्याच्या एंडिंग पोत तुम्हाला पूर्ण कापूस जो आहे शेतामधला तो पूर्ण बाहेर काढायचा आहे. आता कापूस बाहेर म्हणजे काय काढायचं, कापसाचे झाड आहे मित्रांनो ते तुम्हाला पूर्ण बाहेर काढायचे, म्हणजे तुमचं रान जे ते मोकळं करायचं, ठीक आहे, तुमचं रान मोकळं करायचं. आता दुसरं काय मित्रांनो, दुसरा टॉपिक काय, दुसरा पॉईंट काय मित्रांनो, तुमचं रान मोकळं केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जमीन आहे पूर्णपणे नांगरट करून घ्यायची, ठीक आहे. दुसरं काय आहे, नांगरणी. तुमची जमीन आहे पूर्ण नांगरणी करून घ्यायची. कवा 1 मेला नांगरणी झालीच पाहिजे मित्रांनो. जेव्हा तुमची 1 मेला नांगरणी त्याच्यामुळे तुमचा 30 दिवस आणि वरती 7 दिवस, 34 ते 40 दिवस तुमची जमीन पूर्णपणे तापते. पूर्णपणे तापल्यानंतर तुमच्या शेतीला जे जीवाणू असतात ते जीवाणू निर्माण होतात. आणि जे म्हटलं तर तुमचं जर तुमचे थ्रिप्स असतील, मावा असतील, तुमच्या आळ्या असतील किंवा इतर कोणते कीटक असतील ते पूर्ण उन्हाने तापून मरून जातात, ठीक आहे. आणि मित्रांनो तुमची नांगरट तुम्हाला लई खोल पण नाही करायची, ठीक आहे. लई खोल पण म्हणजे किती, 1 फुटाच्या खाली करायची नाही आहे. आता ट्रॅक्टरने बघितलं तर मोठे मोठे ट्रॅक्टर 1-1.5 फूट खाली जातात, तर एक दीड फुटाच्या खाली, 1 फुटाच्या 1.25 फुटाच्या खाली करायची नाही आहे तुम्हाला बघितलं तर, ठीक आहे. दुसरं बघितलं तर नांगरणी. तिसरं मित्रांनो एक इम्पॉर्टंट पॉईंट आहे मित्रांनो, ठीक आहे, कपाशी लागवड कशी करावी, इम्पॉर्टंट, सगळ्यात म्हणजे सगळ्यात मोठा पॉईंट आहे, कपाशी लागवड कशी करावी, कपाशीचे बियाणं कोणतं निवडावं, कपाशी कशा पद्धतीने आपल्याला रानाला सुटून तशी कपाशी घ्यावं, हे तुम्हाला मी एवढं मी सांगणार आहे. तर काय करा तुम्हाला दुसरा पॉईंट जे आहे मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या शेतामध्ये तुमचं कोणतं वावर आहे कशा प्रकारे शेत आहे मित्रांनो, ठीक आहे. हे तुम्हाला इम्पॉर्टंट माहीत पाहिजे की तुमचे शेत कोणत्या प्रकारचं आहे. तुम्हाला तुमची तांबट जमीन आहे की काळी जमीन आहे की मध्यम जमीन आहे की लाल जमीन आहे. आता मित्रांनो जर तुमचं कोरडो किंवा कोरडो म्हणजे तुमचं तांबट जमीन असेल, तुमची तिथं खडकाळ जमीन असेल, तुम्हाला पाणीच नाही आहे, तुम्हाला त्याच्यातले काही वाण निवडायचे. म्हणजे कसं कंपनीमध्ये भरपूर कंपन्या आहेत, 400-500 कंपन्या असतील, माहीत नाही एक्स्ट्रा किती कंपन्या माहीत नाही मला, भरपूर कंपन्या आहेत, कमी नवीन नवीन कंपन्या निर्माण होऊ राहिल्या आहेत. पण ते तुमचे इम्पॉर्टंट जे तुम्ही जे दरवर्षी लावतात, ठीक आहे, दरवर्षी लावतात त्याचं जर बियाणं बघितलं, तुम्हाला काय करायचं, तुमच्या शेतामध्ये आता कोणते कापूस सेट झाला आहे आणि तुम्ही किती जास्त उत्पन्न काढले हे तुम्हाला इम्पॉर्टंट आहे की तुम्ही आत्तापर्यंत समजा किती मागं काढले, तुम्ही जैव लावला, धीरानयन लावला, तुमचं इवेचं लावलं, कावेरीचं लावलं, ठीक आहे, मैकोचं लावलं, तुमचं जे बघितलं, ठीक आहे, तुम्हाला कोणत्या पिशवीला जास्त उत्पन्न तुम्हाला ती पिशवी एक नंबर लावायची, ठीक आहे, कोणत्या पिशवी तुम्हाला जास्त उत्पन्न ते लावायचे. मग तिसरा पॉईंट कोणता आपला, बियाणं, ठीक आहे, बियाणे ओळख, म्हणजे तुम्हाला बियाणं ओळखायचं आहे, तुम्हाला कोणती तुमचं बियाणं आहे तुम्हाला तुमच्या जमिनीमध्ये सुटणार आहे. आता चौथा पॉईंट मित्रांनो बघितलं, तुमचं जर बघितलं कोणतं सुटणार आहे मित्रांनो, आता पॉईंट पूर्ण झाला नाही 3 नंबरचा, ठीक आहे, पॉईंट पूर्ण झाला नाही तुम्हाला 3 नंबरचं कोणतं तुम्हाला मेन आहे, ठीक आहे. तुमची तांबट जमीन असेल तर तांबट जमीन तुम्हाला कोरडो किंवा तुमचं समजा कोरडो जमीन असेल, तांबट जमीन असेल, खडकाळ जमीन असेल, तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटमध्ये जायचं, ठीक आहे, दुकानदाराशी चर्चा करायची, दुकानदार नसेल तर कंपनीचे एम्प्लॉय असतात, भरपूर कंपनीचे एम्प्लॉयशी चर्चा करायची की बाबा आमचं शेत असं आहे, शेतकऱ्याला समजेल नाही त्या गोष्टी बरं का, आमचं शेत असं आहे, अशा प्रकारे शेत आहे, तर मग आमच्या शेताला किंवा आमच्या वावराला कशा प्रकारे कपाशी सेट होईल आणि कोणती कपाशी लागेल हे तुम्हाला त्यांना विचारून घ्यायचं, ते तुम्हाला सगळं खरं खरं सांगतील, कोणताच माणूस तुम्हाला खोटं बोलत नसतो. आता त्याच्यामध्ये भरपूर वाहन आहेत की तुमचे खडकाळ आहे. आता खडकाळची जमीन जर तुम्ही बागेत लावलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. खडकाळ जमिनीचे वाहन जर तुम्ही खडकाळ जमिनीचे वाहन किंवा बियाणे तुम्ही बागायतीमध्ये लावले तर काही प्रॉब्लेम येत नाही. जर बागायती जर तुम्ही खडकाळ किंवा खडकाळ जमिनीमध्ये लावले किंवा तुमच्या कोरडोमध्ये लावले तुम्हाला प्रॉब्लेम येते. कसं काय माहिती आहे का, कारण की हे बघा, तुम्ही बागायती वाहन लावता कोरडोला चांगला वाहन असतो, एकदम मस्त असा वाहन असतो, त्यानंतर तुमचं चांगला ह्या टप्प्यामध्ये, ठीक आहे, तुमचे बोंड लागतात किंवा पाते येतात आणि पाऊस कमी होतो, पाऊस कमी झाला तुम्हाला पाणी द्यायचे चान्सेस नसतात, मग ते पाते गळून जातात किंवा ते जागेवर खडूक होतात, वाळतात किंवा होतात काय होतात. मग तुम्ही काय म्हणतात ती कपाशी किंवा ते बियाणं फेल आहे, आमचा ऑपरेट निघाला नाही, मग दुकानदाराला त्रास द्यायचा, कंपनीवाला त्रास द्यायचा. तुमचं मेन इम्पॉर्टंट काय आहे, तुम्हाला कोरडो किंवा बागायती वाण हे तुम्हाला ओळखायचं शिकायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. तुम्हाला काय करायचं, दुकानदाराशी चर्चा करायची, कंपनीच्या एम्प्लॉयशी चर्चा करायची किंवा इतर चार शेतकऱ्याशी चर्चा करायची, तुम्ही कोणतं लावणार आहे, कशा प्रकारे लावणार आहे तुम्हाला बघायचं आहे. तुमचं जर बघितलं तर आता श्रीकर कंपनीचे मित्रांनो 2 वाण आहेत, ठीक आहे, एकदम टॉपचे वाण आहे मित्रांनो, ठीक आहे, श्रीकर कंपनीचे एक टॉपचे वाण आहे मित्रांनो, जैव, ठीक आहे, आणि धीरा 9, धीरा 09, ठीक आहे.
आता हे दोन वाण आहे मित्रांनो श्रीकर कंपनीचे, ठीक आहे. आता श्रीकर कंपनी धीराणा जे जे ओ जे वाण आहे मित्रांनो, ठीक आहे. हे जे ओ जे वाण आहे ते बागायती वाण आहे आणि जे धीराणा आहे ते जिरायती वाण, म्हणजे असं जे कोरडं वाण आहे, ठीक आहे, बागायती आणि कोरडो. आता हे दोन वाण आहे मित्रांनो. आता जे धीराणांचे समजा बघितलं, धीराणा आहे मित्रांनो, धीराण तुम्ही बागायतीला तुम्ही लावू शकता, ठीक आहे. तुमचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला उत्पन्न भरपूर येणार आहे. पण तुम्ही जैव जर तुम्ही कोरडवाहू लावलं, ठीक आहे, तुम्ही जैव कोरडवाहू लावलं तर तुमचं हे सरळ सरळ चुकीचं आहे. आता चुकीचं काय मित्रांनो, तुमचं आहे जैव कोरडवाहू लावलं तर तुमचं कापूस कमी निघेल, मग कमी कंपनीला ताण द्यायचा. तुम्हाला मी अजून सांगतो, जैव लावताना तुम्ही चांगल्या वावरात, बागायती वावरात तुम्हाला एकदम भरघोस उत्पन्न मिळेल. तुम्ही अशा वावरात ते जैव लावा आणि धीराने तुम्ही दोन्ही वावरात लावलं तरी चालतंय. हे तुमचं ओळख असते मित्रांनो, ठीक. जर तुम्ही काय होतंय, जर तुम्हाला तर माहिती आहे, मी तुम्हाला सांगितलं जर खडला बदली केलं तर चालतंय धीराचं, पण जैव चालत नाही. तसे भरपूर कंपनीचे वाण आहे मित्रांनो, भरपूर आहे, भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर वाण आहेत. तर तुम्ही काय करतात, बागायती वाण कोरडवाहू लावतात आणि तुमचं वाटोळं होतं. आता जर बघितलं तर काय करतात शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की कपाशी एकदम हिरवीगार राहिली पाहिजे, हाईटला झाली पाहिजे, काही उपयोग नाही. 4 फूट 4.5 फूट तुमची हाईट झाली, बास झाली, हायेस्ट 5 फूट लय झाली, हायेस्ट 5 फूट, 5 फूट तर खूप आहे. 4.5 फूटच्या आसपास तुमची हाईट गेली पाहिजे. आता 4.5 फूट तुमची हाईट गेली, ठीक आहे, तर तुमचं काय होतंय, एकदम झाड तुमचं मिडियम राहतं, ठीक आहे. झाड तुमचं एकदम मिडियम राहते, झाडाची हाईट होत नाही. मग काय होतं, झाड जर मिडियम राहिलं तर जास्तीत जास्त पाते लागतात, जास्तीत जास्त लोड लागतात, ठीक आहे. जे आता बघितलं आपण, जेव्हा बघितलं तर आपलं 4.5 फूट हाईट, 4.5 फूट त्याची हाईट गेली पाहिजे. आता त्याची हाईट जर जेवची गेली तर त्याला किती येते, त्याला त्याचे जे बोंड आहे मित्रांनो, ठीक आहे, त्याचे जे बोंड आहे 1 2 3 4, 1 2 3, हा बघा 1 2 3 4 5, त्याचे जे बोंड आहे मित्रांनो 5 पाकळ्याचा मित्रांनो बोंड आहे. आता 5 पाकळ्याचं बोंड असलं काय होतं मित्रांनो, तुमचं याच्याला जे सोपं जातं मित्रांनो, ठीक आहे. आता 5 पाकळ्याचं बोंड म्हणजे 100% असतात का, त्याच्या 1 ते 2% समजा 5 पाकळ्या नसतात, पण जवळजवळ 90 ते 55% बघितलं तर 5 पाकळ्याचे बोंड असतात. 5 पाकळ्याचे बोंड जर असले तुम्हाला याच्याला एकदम सोपं जातं. आणि मार्केटमध्ये गेलं तुम्ही तर 5 कोणतंही वाण घ्या, तुम्हाला 5 पाकळ्याचंच बोंड तुम्हाला निवडायचं आहे, म्हणजे पिशवी निवडायची आहे मित्रांनो. आता मित्रांनो तुम्ही हे बघितलं आपण हाईट नाही गेली पाहिजे आपली, जर बघितलं तर आपलं लागवड कशा पद्धतीने केली पाहिजे तुम्हाला मी सांगितलं आहे. नांगरणी, तुमचं रान मोकळं करणं, बियाणं ओळखणं तुम्हाला सांगितलं आहे मी. हाईट किती गेली ते पण तुम्हाला सांगितलं गेलं पाहिजे, किती सांगितलं आहे. आता पुढचं जर बघितलं तुमची लागवड कोणत्या पद्धतीने असली पाहिजे मित्रांनो, तुम्ही बागायला असतं तर 4 बाय 2वर तुमची लागवड करायची, ठीक आहे. तुम्हाला 4 बाय 2वर तुम्हाला लागवड करायची. आणि तुमचा कोडो असेल, ठीक आहे, कोरडो असेल तुम्हाला 4 बाय किंवा 3.5 बाय 1.5, 1.5वर तुम्हाला लागवड करायची आहे. कोरडोमध्ये काय आहे, तुम्हाला जास्तीत जास्त तुमचे झाड बसले पाहिजे आणि बागायतीमध्ये कमीत कमी बसले पाहिजे, कारण की बागायतीला जर तुम्ही पाणी दिलं किंवा रान चांगलं असेल तर तुमचं झाड मोठं होतं, डेरेदार होतं, तुम्हाला जास्तीत जास्त तुमची फळांची फुलांची संख्या वाढण्यास मदत होते. त्यामुळे तुम्हाला 4 बाय 2वर तुम्हाला लागवड करायची. आणि आपल्याकडे एक फॅट बसतं मित्रांनो, ते अमृत पॅटर्नचं काहीतरी, तर त्याचं काय होतं, जे झाड आहे समजा हे काय हे झाड आहे मित्रांनो, ठीक आहे. ही जी जी एक मुख्य फांदी असते मित्रांनो, ही तुम्हाला मुख्य फांदी तुम्हाला ती कट करायला लागतात, ठीक आहे. ही जर कट केली तर ह्या फांदीला जवळजवळ 20 ते 25 दोरड्या असतात, 20 ते 25, आणि वरती किती असतात 20 ते 25. म्हणजे तुमचं काय होतं, तुम्ही ही फांदी कट केली तर 20 ते 25 तुम्हाला दोरड्या भेटतात आणि तुमचं उत्पन्न घटतं. मित्रांनो तुमची जी फांदी तुम्ही अजून पण शेतामध्ये जा, तुमची जी खालची सगळ्यात शेवटची फांदी आहे, त्याला 20 ते 25 दोरड्या असतात. हे तुमच्या सीझनमध्ये तुम्ही नक्की 100% ट्राय करून बघा जा. हे तुम्हाला जर खोटं असेल तर तुम्ही खुशाल कमेंटमध्ये सांगायचं की साहेब तुमचे व्हिडिओ चुकीचा आहे. त्यामुळे तुम्हाला अमृत पॅटर्न जे असेल ते तुम्हाला ते वापरायचं नाही. आमच्याकडे तुम्ही वापरत नाही, तुमच्याकडे वापरायचं तुम्हाला मी सांगितलं आहे, मुख्य फांदी काढायची नाही आहे. तुम्हाला 4 बाय 2 लागवड करायची. बागायतीमध्ये कोरडवाहूला तुम्हाला एक 4 बाय 1.5 किंवा 3.5 बाय 2वर तुम्हाला लागवड करायची, 3.5 बाय 2वर, ठीक आहे, तुम्हाला लागवड करायची कोरडवाहूला. आता मित्रांनो जर बघितलं तर आता मी फवारणीचं जे नियोजन आहे मित्रांनो ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपला मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आपला जे हेच आहे मित्रांनो रेट आहे मित्रांनो, ते रेट वाढले होते. त्याची जी लिंक आहे ती सबस्क्राईब जे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेलं आहे मित्रांनो, ती चेक करा, बघा किती रेट वाढले, गेल्या वर्षी किती रेट होती बियाणांची, ह्या वर्षी किती वाढले, त्याची लिंक खाली दिली ती बघा. तुम्हाला मी सांगितलं रान मोकळं करायचे, नांगरणी करायची, बियाणे ओळखायचे, ठीक आहे. त्यानंतर तुमचं 5 पाकळ्याचं बोंड तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुमची हाईट ही 4 पॉईंट किंवा 4.5 फूट किंवा 4 फुटात तुमची राहिली पाहिजे, जास्त वर गेली नाही पाहिजे. तुमचं जे अमृत पॅटर्नचं बघितलं मित्रांनो, त्याची मुख्य फांदी आहे, ती मुख्य फांदी काढायची नाही, सॉरी काढायची तशीच ठेवायची आहे. तुमचं जे बागायती वावर आहे, बागायतीमध्ये तुम्हाला 4 बाय 2वर तुम्हाला लागवड करायची आहे. आणि जर कोरडवाहू असेल तर जास्तीत जास्त तुम्हाला झाडं बसवायचे 3.5 बाय 1.5वर किंवा 3.5 बाय 2वर किंवा 4 बाय 1.5वर तुम्हाला लागवड करायची आहे. आणि कोरडवाहूचं वाण कोरडवाहू लावा, बागायतीचं वाण बागायतीला लावा. हे तुम्हाला मी भरपूर फास्ट सांगितलं. ही जर टॉपिक आहे तुम्हाला मी तुम्हाला शेवटी 30 सेकंदामध्ये सांगितलं सगळं. तर आपला कापूस लागवड ही जी व्हिडिओ आहे ही जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, पोहोचवा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. ही माहिती आवडली असेल तर 100% व्हिडिओला शेअर करा, नसेल आवडले तर नको करा, नका करू. कमेंटमध्ये सांगा की बाबा सर तुमचं किंवा म्हणजे सर नसेल माझं बळीराम नाव आहे, बळीराम तुमचं चुकतं आहे, हे तुमचं चुकीचं आहे, हे तुम्ही बरोबर सांगितलं नाही, ह्याच्यामध्ये चुकीचं जी माहिती असेल तुम्ही सरळ सरळ सांगू शकता कमेंटमध्ये, कारण माझी पण सुधारणा होईल. मित्रांनो बघा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.